जोरावर तू जसं मला शोधून काढलंस तसं मलाही माझ्या पांडुरंगाला शोधून काढता येईल.
इस्तू घालून त्या काळ्याच्या डोसक्यावर. पुरं झालं, भुका लागून परान कासाईच झाले ती. खावा अगोदर भाकरी ती.
आवले, मुलांनी भाकरी खाल्ली का ग?
काय करत्याल, लय लय वाट बघत होते तुमची. मग म्याच म्हटलं त्यासनी खावा म्हणून. पोरं कशी रत्ना आणि
पांडुरंग पांडुरंग. आवले, तूही बैस बघू भाकरी खायला.
नग नग होऊ द्या तुमचं, म्या खाल्ली.
नाही, शक्य नाही. हं, घे बघू,
नग नग होऊ द्या तुमचं. नग नग जी.
घे ग, घे ग.
चला काय नाही पाहिजे. मी का नवी नवरी आहे तोंडात घास घालाया. <laughs>
अग <laughs> अग.
लोक बघतात की लई वाढ.